पगार किती होता? 1000 रुपये महिना. तो या जायला पुरत नव्हता, काहीच नाही. पण इथं शिकवण्याचं जे समाधान होतं, आज आम्ही लाख रुपये पगार घेतो तरी ते समाधान आम्हाला मिळत नाही. कारण या शाळेतून असणारे जे विद्यार्थी होते किंवा गावकरी होते, जे काय आहे ते खरोखरच त्या ठिकाणी सुसंस्कृत होते. आणि म्हणून आजही ती संस्कृती आज तुम्ही टिकवून ठेवलेली आहे, एकत्रित आलेला आहे. म्हणून त्या ठिकाणी तुमचं खूप खूप अभिनंदन. तुम्ही अशा प्रकारचा त्या ठिकाणी कार्यक्रम अरेंजमेंट केलेले आहेत. मी जाताना एकच सांगेल त्या ठिकाणी की आम्हाला एक कविता होती, ती कविता या ठिकाणी मी दोन कविता तुम्हाला सादर करून सांगेल आणि मी थांबेल. त्या ठिकाणी एक कविता मला वाटतं थोडे सर आपल्याला असेल त्या ठिकाणी, कोणती कणा है ना, ओळखलं का सर मला पावसात आला कोणी, कपडे होते कर्दमलेले केसावरती पाणी, क्षणभर बसला नंतर हसला बोलला वरती पाहून, गंगामाई पाहुणी आली गेली घरट्यात राहून. एक नाही, ही कविता त्या ठिकाणी आम्हाला होती. होते नव्हते सर्व विजले त्या ठिकाणी प्रसाद म्हणून पापणीमध्ये पाणी थोडे ठेवले आणि कारभारणीला घेऊन संगे सर आता लढतो आहे, पडकी भिंत बांधत आहे, चिखलगाळ काढत आहे, खिशाकडे हात जाता हसत हसत उठला, पैसे नको सर जरा एकटेपणा वाटला, मोडून पडला संसार तरी मोडला नाही कणा, पाठीवरती हात ठेवून फक्त लढ म्हणा. असे असणारे त्या काळात गुरुजन होते. आणि अशा प्रकारचं आम्हाला भाग्य लाभलं की तुमच्यासारखे खरंच विद्यार्थी आम्हाला या ठिकाणी गुरुजन विद्यार्थी लाभलेले आहेत. बरेचसे विद्यार्थी आज त्या ठिकाणी मोठ्या मोठ्या पदावर गेलेले आहेत. त्या ठिकाणी ते आमच्याही पेक्षा ते जास्त पैसे कमवत आहेत. पण पैसा हा सर्वस्व नाही हे आम्हाला कधी कळालं? जेव्हा आम्हाला फुल पगार चालू झाला त्यावेळेस कळालं. नाहीतर इथं आमचं 10 रुपयामध्ये चहा व्हायचा सर्व स्टाफचा. करमाटच्या ठिकाणी 250 रुपये देऊन सुद्धा चहा मिळत नाही. म्हणजे एवढी परिस्थिती त्या ठिकाणी आहे. म्हणून पैसा हा सर्व गौण नाही. काही जण लाखो रुपये कमवतात, काही जण कमवत बी नसतील किंवा नसतील. त्यांच्यासाठी मी परत एक त्या ठिकाणी छोटीशी कविता सादर करतो. विजलो आज जरी हा माझा अंत नाही, पेटेन उद्या नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही, छाटले जरी पंख माझे पुन्हा आवडीन मी, अडवू शकेल मला अजून अशी भिंत नाही, माझी झोपडी जाळण्याचे केले तर काही ककावे, जळेल झोपडी अशी ती आग ज्वलंत नाही, रोखण्यास वाट माझी वादळे होती आतुर, डोळ्यात जरी गेली धूळ थांबण्यास उसंत नाही, येतील वादळे खेतील तुफान तरी वाट चालतो आहे, अडथळ्यांना भिवून अडथळणे पावलांना पसंत नाही. असं कविवर्य सूरज भटांनी जी लिहिलेली कविता आहे, खरोखरच काही खचून जातात, काही त्या ठिकाणी जीवनामध्ये निराशा येतात, बरेच जण आपण बघतो आत्महत्या करतात त्या ठिकाणी. परंतु त्या ठिकाणी त्यांनी जर अशा प्रकारची ही कविता जर आत्मसात जर केली तर त्या ठिकाणी तो कधीच आत्महत्या करणार नाही. आणि म्हणून त्या ठिकाणी मनापासून तुम्ही जे काम करता, ध्येय गाठता त्या ठिकाणी, ते निश्चितच त्या ठिकाणी त्याचं यश तुम्हाला मिळू शकतं. आणि जे काही अल्पमतामध्ये किंवा त्या ठिकाणी चोरी लबाडी करून जे APJ Abdul कलामचं एक वाक्य आहे बघा त्या ठिकाणी, हृदयापासून भाग न घेताना जे यश मिळतं, हृदयापासून भाग न घेताना जे यश मिळतं ते यशामध्ये कडवटपणाची एक झाक असते. आणि म्हणून त्या ठिकाणी सगळ्यांनी मनापासून तंदुरुस्त काम जर केलं तर यश नक्कीच तुमच्या पाठीमागं धावत येईल. आणि तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या त्या ठिकाणी जे काही व्यवसाय तुम्ही करत असतील, जे काही कुठे नोकरीला असतील, त्याच्यासाठी तुम्हाला पुन्हा एकदा शुभेच्छा. आणि तुम्ही या निमित्तानं त्या ठिकाणी सर्वांना आम्हाला एकत्र केलं. त्या ठिकाणी गुरुजन हे बरेचसे जण मंडळी त्या ठिकाणी आम्हाला भेटतात, कधी भेटत नाही. तुम्ही सुद्धा त्या ठिकाणी बरेचसे चेहरे बदललेत, परंतु आज तुमच्याकडे आलं एक एक मला थोडंसं क्लिक व्हायला लागलं, कारण हा त्या ठिकाणी सुनीता गोरी त्या ठिकाणी बाळू काका आता कोण आहे कोण आहे, पण माझ्या लक्षात आलं की ती खो खो खेळणारी एक नंबरची मुलगी होती की त्यावेळेस त्या ठिकाणी रनिंग करून त्या ठिकाणी पाय मारणं खो खो मध्ये खूप मोठं कौशल्य आणि ती तिच्याकडे होतं. आणि म्हणून त्याच्यामुळे आपण बरेचसे त्या ठिकाणी यश मिळालं. आज समोर बसलेला, तुझं नाव काय माझ्या लक्षात?
बाळू.
बाळू शिंगाडे. हा, चिकाडाला मॅच असताना बाळू शिंगाडेने मॅच काढला होता, तिथं ओढला होता. त्याच्यानंतर डॉक्टर बनलेले आपले डॉक्टर साहेब. हा, आम्ही थ्रोबॉल मध्ये त्या ठिकाणी म्हणजे चिकाड आणवाला कधीच जिंकू देत नव्हते, परंतु एवढं त्या ठिकाणी आम्ही त्यांना टफ दिली ती आणि त्याला खूप ताप होता, मला अजून आठवतो त्या ठिकाणी ताप होता, परंतु तरी ते म्हणे सर नाही मला खेळायचं. अरे म्हणलो नको तुला ताप आहे, नाही म्हणे सर मला खेळायचं. ही जिद्द आणि त्या जिद्दीमुळेच त्यांनी एवढं उंच शिखर गाठलेलं आहे. म्हणून सर्वस्व तुम्हाला पुन्हा शुभेच्छा, तुमच्या यशस्वी त्या ठिकाणी तुम्ही शिखर गाठो त्या ठिकाणी ही अशी प्रार्थना मी करतो. धन्यवाद.